नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि अ, अशातच आता महायुतीतून अ, शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेत अ, भाजपच्या व्यतिरिक्त आता शिवसेनेची ही लोकसभा जागेची मागणी आता पुढं आलेली आहे आणि या संदर्भात अ, जिल्हा प्रमुख मारुतीजी धिरडे यांनी आज पत्रकारांशी पत्रकार परिषदेत संवाद साधला आहे. अ, कपिलजी पाटील यांचं काम अ, करणार नसल्याचं अ, बोलत त्यांनी ही जागा शिवसेनेला मिळावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडं मागणी अ, लावून धरलेली आहे. महायुतीत आता ही बिघाडी अ, होण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. एकीकडे महाविकास आघाडीत देखील अशीच परिस्थिती अ, सुरू आहे अ, की काँग्रेस जागा मागते आणि ही जागा भिवंडी अ, लोकसभेची ही राष्ट्रवादीला बाळ्यामामांना अ, जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता पुन्हा महायुतीत देखील असाच प्रकार अ, पाहायला मिळतोय की महायुतीतून ही भाजपाला गेलेली कपिल पाटील यांची जागा शिवसेना देखील आता मागणी करत आहे आणि शिवसेनेच्या वतीने अ, पहिलं नाव येते ते जी प्रकाशजी पाटील जे शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांच्या वतीने खासदारकीसाठी ही उमेदवारी अ, मागितली जाते आणि या संदर्भातच आज अ, जिल्ह्यातील आणि लोकसभेतील अ, सर्व तालुका प्रमुख शिवसेनेचे एकत्र आले आणि त्यांनी अ, पत्रकार परिषदेत ही भूमिका जाहीर केलेली आहे. अ, कोणत्याही परिस्थितीत आम्ही भाजपचं काम करणार नसल्याचे देखील यावेळी सांगण्यात येत आहे. भिवंडी अ, लोकसभेच्या रणसंग्रामाला खऱ्या अर्थाने आता सुरुवात झालेली आहे आणि आता ह्या महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांच्या ह्या बिघाड्या आता अ, कितपर्यंत सुरू राहतात आणि नेमके कोणते उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतात हे पाहावे लागेल.